गुणफलक दोन पाच, लाल दोन निळा पाच.
पैलवानकीचा वासावरचा पाटील साहेब त्यांनी जपला. इंदापूरमध्ये अनेक पैलवान आज या स्पर्धेत उतरलेले आहेत.
चौऱ्याहत्तर किलो नंतर एकोणऐंशी किलो वरिष्ठ माती विभाग माती आखाडा क्रमांक तीन वर होणार आहे. पहिल्यांनी लक्ष द्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम घातलेली पैलवान अर्पिता गोळे, पुणे जिल्हा विजयी. सत्तावन्न किलो मिनल धुमाळ लाल पट्टीमध्ये यायचंय, वैष्णवी तोरवे निळ्या पट्टीमध्ये.
या गटाला एक लाख रुपये चालू कुस्तीच्या ई बाईक आहे आणि एक लाख रुपये आणि चांदीची गदा,
आनंदजी पाटील, आनंदजी पाटील
मिनल धुमाळ.
चांदीची गदा सुद्धा आहे.
या ठिकाणी
विनीत कटके लालपट्टी बांधा, आदर्श चव्हाण खेडनिळी पट्टी बांधा,
राज्याचे माजी सहकार मंत्री आणि आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले आदरणीय हर्षवर्धनजी पाटील यांचा सन्मान या स्पर्धेचे आयोजक आदरणीय पुनीतदादा बालन यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
संजय दाभाडे सर.
सन्मान चिन्ह आणि शाल देऊन त्यांचा त्या ठिकाणी सत्कार केला जातोय.
यस, ऐका, टायमिंग बदललंय आपलं. आपण तीन मिनिटावर चाललो होतो, आता दोन दोन मिनिटाचे दोन राऊंड, बरोबर. यानंतर चार कुस्त्या झाल्यावर शहाऐंशी किलो खुला गट तयार पैलवान उद्धव कोडीतकर हवेली लालपट्टी, अभिषेक गडदे पुणे शहर निळीपट्टी.
हॅलो हॅलो हॅलो, वाजंत्री रॅम्पवर उभे असलेले सर्वजण खाली बसा. साहेबांना त्या ठिकाणी कुस्ती बघण्यासाठी अडथळा होतोय सर्वांना. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना कुस्ती पाहता यावी आपली सर्वांची जबाबदारी आहे. कृपया आपण खाली बसायचंय सर्वांनी.
शहाऐंशी किलो चार कुस्त्या होणार आहेत. तयार राहा पैलवान. सेमी फायनलला कोण जाणार? दोन दोन मिनिटाचे आपलं तीन तीन मिनिटावर चाललं होतं आतापर्यंत, समजून घ्या. मशिनरी हे हे चांगलं आलंय. पवन बेंद्र्यांना केवढं काम भारी केलं या. वेळाधिकारी वाचला, रेकॉर्ड वाचलं, पारदर्शकपणा आला. कोणीही कोणत्याही गटानं पुढील सूचना मिळेपर्यंत जाऊ नका. सेमी फायनल सुद्धा होतील. ओपनचा राऊंड होणार आहे, त्यांना सांगितलंय. ओपनचा राऊंड एक होणार आहे, क्वार्टर फायनल. सगळ्या क्वार्टर फायनल मात्र सगळ्याच होणार आणि कदाचित वेळ मिळाला तर सेमी फायनल सुद्धा होतील. होणार ना, सिकंदरची बी होणार, सगळ्यांच्याच होणार.
बरोबर का नाही? एकदा सूचना म्हणजे सूचना. शबाश कस चढवतोय सूरज चोरगे, बाबा चोरगे वस्ताद अग्रवाल तालीम लढवय्ये पोरं. अंडर सेवन्टीन या गटालाही बक्षीस चांगलं ठेवलंय घाटे साहेबांनी. धीरजजी घाटे साहेब एक धुरंधर असं नेतृत्व.
हॅलो, कसबा विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस राजूभाऊ परदेशी यांना विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी तोरवे विजयी.
आदर्श जावडकर लालपट्टी, रोहित दिघे हवेली निळीपट्टी तयारीला लागा.
निर्मिती मोरे लाल पट्टीमध्ये यायचंय. प्रीती मेत्रे पुरंदर निळ्या पट्टीमध्ये यायचे.
सार्थक वसवे वेल्हे लालपट्टी, वेदांत झुंझुरके पुणे शहर निळीपट्टी तयार राहा.
चला मोरे
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अनिल कचरे इंदापूर विजयी सेमीफायनलला प्रवेश.
मेत्रे. सिद्धी डमडेरे लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय. तनुजा गोडांबे निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय.
चला निखिल कदम, निलेश शिवतारे, निलेश शिवतारे हवेली
आता खाली कुठे बसणार सांगा बरं. आता बसू द्या, चालायचं.
चौऱ्याहत्तर किलो वरिष्ठ गट, निलेश शिवतारे हवेली माती आखाडा क्रमांक तीन वर यायचंय.
उद्या मात्र फायनलला सगळे गॅलरीतच, रेलिंगच्या आत एकही नसणार माणूस. उद्या
संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी परिधान केलेले पैलवान
पोलीस बंदोबस्त आहे.
निलेश शिवतारे हवेली पहिला पुकार.
भालचंद्र कुंभार हवेली गुणाधिक्याने विजयी, सेमीफायनलला प्रवेश. त्यानंतर कुस्ती लागतीये ओंकार जगताप विरुद्ध श्रीकृष्ण राऊत, दोघांना पहिला पुकार.
चला चालू कुस्तीनंतर
संग्राम जगताप विरुद्ध
करण फुलमाळी पुणे शहर लालपट्टी,
आशुतोष चव्हाण, आपण तयार राहा यानंतरच्या कुस्तीसाठी.
जयदीप दळवी इंदापूर निळीपट्टी तयार राहायचे. एकोणऐंशी किलो माती आखाडा क्रमांक तीन वर आपल्या कुस्त्या होणार आहेत.
आखाडा उकारणारे आखाडा क्रमांक ड वर आपण या. आखाडा कडक झालेला आहे थोडासा. सत्तर किलो सिनियर गट आपणही तयारीला लागा. पासष्टच्या तीन कुस्त्या झाल्यानंतर त्या ठिकाणी सत्तर किलोच्या देखील कुस्त्या होणार आहेत. पासष्ट आणि सत्तर गादी आखाडा क्रमांक चार या ठिकाणी होतील. आपलं सॉरी माती आखाडा क्रमांक चार.
हॅलो. कडबेआळी तालीम मंडळाचे अमित भाऊ पळसकर यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय दीपकजी पवार यांना देखील विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
चालू कुस्तीनंतर करण फुलमाळी पुणे शहर लाल, जयदीप दळवी इंदापूर निळा.
सत्तावन्न किलो नंतर बासष्ट किलो तयार राहायचंय. ऋतुजा गाडवे लालपट्टी, अंतरा कंधारे निळीपट्टी, अनुष्का भालेकर लालपट्टी, स्वरा मोडक निळीपट्टी, आर्या बानेकर लालपट्टी, सिद्धी गव्हाणे निळीपट्टी, आकांक्षा जाधव लालपट्टी, आकांक्षा नलावडे निळीपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पुणे शहर चितपटीने विजयी. चला करण फुलमाळी,
हॅलो. आणि
सूरज सुर्गे हवेली विजयी.
जयदीप दळवी इंदापूर.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो निलेश भाऊ वाल्लट,
चालू कुस्तीनंतर वैष्णव आडकर मावळ लालपट्टी,
विनीत कटके हवेली. आदर्श चव्हाण खेड.
संतोष भाऊ लांडे, संतोष भाऊ लांडे, निलेश भाऊ वाल्लट, अमितजी
आदर्श
प्रसाद
पळसकर,
चव्हाण.
जगदाळे पुरंदर निळपट्टी.
राजू परदेशी, त्याचबरोबर दीपकजी पवार या मान्यवरांना विनंती करतो की आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचंय. कुलदीपजी मोहोळ आपल्याला विनंती, आपण मान्यवरांना घेऊन जायचंय.
आद.
रोशनजी.